नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 याकरिता पेपर क्रमांक 2 इतिहासचा आपण अध्ययन करीत आहोत आणि इतिहास या विषयामध्ये आपल्याला दिसून येतं टोटल आपल्याला युनिट संख्या दिलेली आहे 10. सो या टोटल 10 युनिटमधून आपण अभ्यासक्रमातील युनिट क्रमांक 1 युनिट 1 जे आहे त्याला आपण कंप्लीट केलेलं आहे आणि युनिट 1चं जे प्रमुख प्रमुख टॉपिक आहे सगळेच महत्त्वपूर्ण घटक ज्यामध्ये आपण अँशियंट टाइम पिरियडचे जे सोर्सेस आहे म्हणजे प्राचीन भारताचा जे साहित्यिक स्रोत आहे यापासून आपण सुरुवात केलेली आणि त्यानंतर आपण जैनिझमपर्यंत महत्त्वपूर्ण पार्ट जो आहे अँशियंट हिस्ट्रीचा आपण कव्हर केलेला आहे. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये युनिट 1 वर आधारित आपण जे महत्त्वपूर्ण घटक थेरी आपण अभ्यास केलेली आहे या थेरीवर आधारितच आपण MCQ प्रश्न जे आहे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण अभ्यास करणार आहोत. सो प्राचीन भारताचा इतिहास युनिट क्रमांक 1 यावर आधारित हे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे जे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जे स्टुडंट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2025चं प्रिपरेशन करीत आहे, पेपर 2 इतिहास हा त्यांचा विषय आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रम आपल्याला दिसून येतं 10 युनिट्समध्ये विभाजित आहे. सो टोटल 10 युनिट्सवर आधारित व्हिडिओ लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, प्लस तुम्हाला क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका आहे म्हणजेच PYQ आहे. सरावासाठी MCQs आहे, वीकली टेस्ट सुद्धा यामध्ये अवेलेबल आहे आणि complete paper 1 free of cost आपल्याला दिसून येतं पेपर 2 हिस्ट्रीवर. सो नवीन बॅच आपली स्टार्ट होत आहे 27 ऑगस्टपासून. सो नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, या ऑफिशियल्स नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्स जॉईन करण्याची फीस 12,000 आहे, यावर सुद्धा आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. सो आजच महाराष्ट्र सेट इतिहासच्या कोर्सला जॉईन करून घ्या. सोबतच प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून येथे कोर्स सर्च करून घ्यायचा आहे. सो अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसून येईल. डायरेक्ट तिथूनही कोर्सला आपण परचेस करू शकतो किंबहुना ऑफिशियल नंबर्स आहे यांवर कॉन्टॅक्ट करा आणि इथे मॉक टेस्ट अवेलेबल आहे. ओके, PYQ test available आहे, तर या सगळ्याच टेस्ट आपण सोडवू शकतो. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला MCQsचा अभ्यास करायचा आहे आणि MCQsमध्ये बघा प्रश्न आहे, भारताच्या उत्तरेकडील देशांमध्ये प्रचलित झालेल्या बौद्ध धर्माच्या पंथांचे नाव काय है ना. सो बघा ऑप्शन ए आपल्याला दिसून येतं हीनयान, ऑप्शन बी आपल्याला दिसून येतं ओके, ऑप्शन ए आपल्याला दिसून येतं हीनयान, ऑप्शन बी आहे महायान, ऑप्शन सी आपल्याला दिसून येतं बरं, ऑप्शन सी आपल्याला दिसून येतं शून्यवाद आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. ठीक आहे. सो या ठिकाणी आपल्याला दिसून येतं महायान बौद्ध धर्म जे आहे यामध्ये आपण बघतो की उत्तर आणि पश्चिममध्ये याचा जास्त प्रचार आहे, ज्यामध्ये चीन, कोरिया, जपान आणि तिब्बत या देशांमध्ये आपल्याला महायान बौद्ध धर्माचा मोठ्या प्रमाणात काय दिसून येतं, प्रसार आपल्याला दिसून येतं. आणि हीनयानचा जर आपण विचार केलेलं तर हीनयान यामध्ये आपण बघतो की दक्षिण आणि पश्चिम इंडोचीन आणि सिलोन म्हणजे श्रीलंका जो क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला हीनयानचा मोठ्या प्रमाणात प्रसार दिसून येतो. याचा अर्थ महायान पहा काय होतं, बौद्ध धर्माचं दोन भागात विभाजन होतं, एक म्हणजे हीनयान, दुसरं म्हणजे महायान. हीनयान जे आहे गौतम बुद्धाच्या मूळ शिक्षण जे आहे त्याला मान्यता देतात आणि महायान जे आहे मूर्तीपूजेला बिलीव्ह करतात. सो हीनयान आपल्याला महायानचं जे शाखांचं जे प्रसार दिसून येतं क्षेत्र उत्तर पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात महायान बौद्ध धर्म प्रसार झालेला आहे, ज्यामध्ये पर्टिक्युलर क्षेत्राचा विचार केला तर चीन, कोरिया, जपान आणि तिब्बत यामध्ये मोठ्या प्रमाणात महायान याचा प्रसार आहे. तर आपण हीनयानचा जर विचार केलेला तर हीनयान जे आहे इंडोचीन, सिलोन म्हणजे श्रीलंकाचा जो क्षेत्र आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात हीनयान याचा आपल्याला प्रसार जो आहे तो दिसून येतो. नेक्स्ट प्रश्न आहे, बौद्ध धर्माचा पाया ए चार उदात्त सत्य आहे, चार आर्य सत्य, बी अष्टांग मार्ग, सी आहे त्रिरत्न की डी आहे यापैकी काहीही नाही. ठीक आहे. सो इथे लक्षात घ्या, चार आर्य सत्य, ठीक आहे, अष्टांग मार्ग, सी आहे त्रिरत्न आणि आपल्याला दिसून येतं यापैकी नाही. सो बौद्ध धर्माचा पाया 4 आपण काय बघतो, चार आर्य सत्यांमध्ये आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, कालच मी हा भाग तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या आवरणात सत्यमेव जयते हे शब्द कोणत्या उपनिषदातून घेतले आहे? आता हा प्रश्न थोडा जनरल नॉलेजच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केलेला तर जनरल नॉलेजसाठी सुद्धा हा प्रश्न महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, ऑप्शन ए मध्ये आहे मुंडक उपनिषद, ऑप्शन बी कंठ उपनिषद, सी आहे ईश उपनिषद आणि डी आहे बृहदारण्यक उपनिषद. आता बघा, हे जे आहे ऋग्वेदमध्ये आपण याचा अभ्यास आपल्याला आपण केलेला आहे. ठीक आहे, सो आपण बघतो कंठ आणि ईश जे आहे यजुर्वेदामध्ये आपण अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे की सत्यमेव जयते हे आपल्याला कोणत्या उपनिषदातून घेतलेलं दिसून येतं. सो योग्य उत्तर आहे मुंडक उपनिषद. मुंडक उपनिषदातून आपण सत्यमेव जयते जे आहे हे <clears throat> घेतलेलं आपल्याला दिसून येतं. I hope इतकं भाग क्लिअर आहे. समोर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऋग्वेद इथे आर्यांचा मुख्य व्यवसाय काय होता? आता ऋग्वेद याविषयी आपण अभ्यास केलेला आहे, हो ना. ऋग्वेदचा टाइम पिरियड आपण 1500 BC पासून, ठीक आहे, 1500 BC पासून तर 1000 BC पर्यंतचा काळ ऋग्वेद अंतर्गत आपण केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. ऋग्वेदमध्ये टोटल 10 मंडळ आपल्याला दिसून येतं आणि या 10 मंडळाचं सुद्धा डिटेलमध्ये आपण अभ्यास केलेला आहे. या 10 मंडळमधून आपण बघितलं की कशा पद्धतीने 10वा जो मंडळ आहे कशाबद्दल आहे, चातुर्वर्ण व्यवस्थेविषयी हा 10वा मंडळ आपल्याला काय देतो, इन्फॉर्मेशन देतो. आणि कशा प्रकारे आदिब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण, भुजातून क्षत्रिय, जंघातून वैश्य आणि पायातून शूद्रांची उत्पत्ती सांगितलेली आहे. सोबतच 10वा जो मंडळ आपल्याला दिसून येतं, या 10वा मंडळामध्येच आपल्याला दिसून येतं नदी सुक्तांविषयी दिलेली आहे, ठीक आहे, की कशा प्रकारे ऋग्वेदमध्ये जे आहे फैलाव जे आहे, विस्तार जे आहे, भौगोलिक परिस्थिती जी आहे सप्त सैंधव प्रदेशपर्यंत आपल्याला दिसून येतं. म्हणजे 7 नद्यांचं जो क्षेत्र आहे एवढा क्षेत्र आपल्याला व्यापलेलं दिसून येतं. त्यामुळे हाही प्रश्न इथून महत्त्वपूर्ण होतं, ठीक आहे. सप्तसैंधव प्रदेशांमध्ये आपण 7 नद्यांचं क्षेत्र मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं, ठीक आहे. सोबतच 10 मंडळमधून काही मंडळ जसं गायत्री मंत्रांचा उल्लेख कोणत्या मंडळात आहे, ठीक आहे, सोमविषयी माहिती कोणत्या मंडळामध्ये दिलेली आहे, अशा प्रकारचे प्रश्न किंवा पहिला युद्ध जे दशराजन युद्ध आहे याचं वर्णन आपल्याला कोणत्या मंडळात दिसून येतं, तर अशा प्रकारचे म्हणजे विविध आपल्याला प्रश्न सुद्धा इथून उपस्थित होताना दिसून येतात. सो आता वळूया ऋग्वेदिक आर्य, ठीक आहे. सो ऋग्वेदिक समाज आपण बघितलेला, ठीक आहे, अर्थव्यवस्था जाणून घेतलेली. तर ऋग्वेदिक समाजामध्ये मुख्य व्यवसाय ए शेती, बी आहे पशुसंवर्धन, सी आहे शिक्षा आणि डी आहे व्यवसाय. आता लक्षात घ्या, ऋग्वेदमध्ये गायीसाठी कोणत्या शब्दांचा वापर केलेला आहे? अघन्या. काय म्हटलं आहे? अघन्या म्हटलं आहे. अघन्या म्हणजे काय? न मारण्यायोग्य, ज्याला काय मारू शकत नाही. किंवा सोबतच ऋग्वेदिक समाजामध्ये गायीसाठी आपल्याला युद्ध झालेली सुद्धा दिसून येतं. म्हणजे आपण म्हणू शकतो ऋग्वेदिक समाज जो आहे तो पशुसंवर्धन आहे. ऋग्वेदिक आर्य जे आहे पशुपालक आपल्याला दिसून येतात, ठीक आहे. त्यामुळे इथून बघा अशाही प्रकारचा, आणि यापूर्वी सुद्धा बघा पशुपालन आणि कृषी ह्या दोन मध्ये आपण कन्फ्यूज होतो, कारण व्यवसाय आणि शिक्षा हे दोन आपोआपच आपले कट होऊन जातात. सो आपल्या मनामध्ये प्रश्न नक्कीच उपस्थित होतो, एक तर शेती आपण क्लिक करणार किंबहुना पशुसंवर्धन आपण क्लिक करणार, है ना. सो इथे लक्षात घ्या, ऋग्वेदिक जे आर्य होते, आर्यांचं मुख्य व्यवसाय काय होतं? पशुपालन होतं. काय करणं होतं? पशुपालन आर्यांचं मुख्य व्यवसाय आपल्याला दिसून येतं. ओके, नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं, भारतीय संगीताचा आदी ग्रंथ कशाला म्हणतात? ए ऋग्वेद, बी आहे उपनिषद, सी आहे यजुर्वेद आणि डी आहे आपल्याला दिसून येते सामवेद, ठीक आहे. सो ऋग्वेद आता मला सांगा, ऋग्वेद यामध्ये आपण बघतो सर्वात प्राचीन ऋग्वेद आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो यामध्ये 10 मंडळ, जसं मी आता सांगितलं 10 मंडळ आहे आणि 10 मंडळांविषयी सुद्धा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी आपण सगळ्यांनी नोट डाऊन करत चला, कारण यातून सुद्धा बहुधा प्रश्न विचारतात. दुसरा आहे उपनिषद, तिसरा आहे यजुर्वेद आणि सामवेद. आता वेदांची संख्या किती आहे? 4 आहे, ज्यामध्ये ऋग्वेद, ठीक आहे, आपण बघितलंच आहे आताच. ठीक आहे. यजुर्वेद जर आपण विचार केलेलं, सो यजुर्वेदमध्ये काय दिलेलं आहे, आपण यज्ञ अनुष्ठान करतो, जसं सत्यनारायण कथा झाली है ना. सो यज्ञ अनुष्ठान संबंधित जे विधान आहे किंवा कशा पद्धतीने हे यज्ञ अनुष्ठान संपादन करावे है ना, कोणत्या पूजेसाठी कोणत्या मंत्रांचं उच्चारण करायला हवं याविषयी माहिती आपल्याला कुठे दिलेली आहे, यजुर्वेदामध्ये दिलेली दिसून येतं. ठीक आहे. त्यामुळे यजुर्वेद जे आहे त्यामध्ये यज्ञ संबंधित विधान केलेले आहे. ओके. त्यानंतरचा वेद म्हणजे अथर्ववेद आपण बघतो. अथर्ववेद जे आहे त्यामध्ये पवित्र जादू आणि अपवित्र जादू याविषयी आपल्याला माहिती जी आहे ते मिळतं. ठीक आहे. अथर्व गिरस यांच्याद्वारे अथर्ववेद याचं रचना आपल्याला दिसून येतं. सुरुवातीला जर आपण विचार केलं तर ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद अशा प्रकारचे काय होते, तीनच वेद आपल्याला दिसून येते. काय म्हटलं मी, जेव्हा आपण सुरुवातीला अभ्यास करतो तर सुरुवातीला लक्षात घ्या, म्हणजे वेद काळ जो आपण बघतो, वैदिक कल्चर जे आपण अभ्यास करतो, या वैदिक काळामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद अशा तीनच वेदांना सुरुवातीला मान्यता होती. त्यामुळे वेदांना अगोदर त्रिवेद असं म्हटलं जायचं, नंतर आपण सामवेद याच्यात सॉरी अथर्ववेद याच्यामध्ये ॲड झालेलं, त्यामुळे आपण वेद चातुष्ट असं याला म्हणायला लागलो. काय म्हणतो, वेद चातुष्ट असं आपण म्हणतो. म्हणजे आता वेदांची संख्या किती झाली, 4 झाली. यामध्ये जर आपण अथर्ववेद, यजुर्वेद, ऋग्वेद यांचा अभ्यास केलेला तर तीनही वेदांचा संबंध आपल्याला संगीत जे आहे संगीताशी दिसून येत नाही. सो राहिला ऑप्शनमध्ये काय, ऑब्व्हियसली ऋग्वेद कट झालं, उपनिषद कट झालं, ठीक आहे, यजुर्वेद सुद्धा, कारण यज्ञ संबंधित दिला आहे त्यामुळे आपण या ऑप्शनकडे जाऊ शकत नाही. सो नेक्स्ट वन आहे सामवेद. सो आपल्या इथे योग्य उत्तर काय होणार आहे, सामवेद होणार आहे, कारण भारतीय संगीताचा उगम कुठे आहे तर सामवेदामध्ये भारतीय संगीताचा उगम आपल्याला दिसून येतं. आपण 7 स्वर जे बघतो, ज्यामध्ये सा रे ग म प ध नि सा, आपण जे 7 स्वर बघतो, या 7 स्वरांची उत्पत्ती आपल्याला कुठे मिळतं, तर या 7 स्वरांची उत्पत्ती आपल्याला कुठे मिळाली आहे तर सामवेदामध्ये दिसून येतं. यानंतर आहे कृष्ण भक्तीचा पहिला आणि मुख्य ग्रंथ आहे कोणता, महाभारत, ऑप्शन बी आहे श्रीमद भगवद्गीता, सी आहे गीत गोविंद आणि डी आहे यापैकी नाही. तर ऑप्शन डी आपोआपच कट होऊन जाणार. गीत गोविंद हे जयदेव यांची रचना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, गीत गोविंद म्हणून. यानंतर आपण काय बघतो? महाभारत. ठीक आहे, आपण महाकाव्य बघतो. ठीक आहे, खंडकाव्य किंवा महाकाव्य जे आहे किती आहे? ठीक आहे, तर महाकाव्य किती दिसून येतं आपल्याला? 2. महाकाव्यांची संख्या किती आहे? तर महाकाव्य यांची संख्या आपल्याला किती दिसून येते? तर 2 संख्या दिसून येते. ठीक आहे, बर, महाकाव्याची संख्या किती आहे? 2 आहे, ज्यामध्ये पहिलं येईल आपलं रामायण आणि दुसरं आपल्याला दिसून येतं महाभारत. ठीक आहे, महाभारत आपल्याला दिसून येतं. सो रामायण यामध्ये आपल्याला सर्वांनी जवळपास आपण सगळ्याच विद्यार्थी मित्रांनी रामायण आणि महाभारत याविषयी ऑब्व्हियसली आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. लहानपणापासून आतापर्यंत आपण टीव्हीच्या माध्यमातून किंवा इतर जे आपले घरात आजी आजोबा असतात त्यांच्या माध्यमातून नक्कीच आपण याविषयी काय केलेलं आहे, नेहमीच वाचलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे, है ना. सो रामायण आपल्याला माहीत आहे. त्यानंतर महाभारत. ओके, महाभारत जे आहे यामध्ये आपल्याला कृष्ण भक्ती, ठीक आहे, सो कृष्ण भक्तीचा पहिला आपल्याला महत्त्वपूर्ण जे सोर्स आहे, ठीक आहे, ते कुठे मिळतं? तर महाभारतामध्ये आपल्याला दिसून येतं. यामध्ये एकूण 18 पर्व आपल्याला दिसून येतात. आणि जर कधीही विचारण्यात आलेलं महाकाव्य किती? 2 आहे, एक रामायण आहे, एक महाभारत आहे. हे आपलं लिटररी सोर्सेस जे आहे, साहित्यिक स्रोत जे आहे, या साहित्यिक स्रोताचा महत्त्वपूर्ण प्रश्न इथे उपस्थित होताना आपल्याला दिसून येतं. क्लिअर? चला, सो व्हेरी करेक्ट आन्सर, कृष्ण भक्तीचा पहिला आणि मुख्य ग्रंथ श्रीमद भगवत गीता आपल्याला दिसून येतं. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऋग्वेदातील मालमत्तेचा मुख्य स्वरूप काय होता? एक गाय, बी आहे जमीन, सी आहे ए आणि बी दोनही आणि डी आहे यापैकी काहीही नाही. ठीक आहे, सो ऑप्शन क्रमांक डी अल्टिमेटली कट होतं. ठीक आहे, आता लँड अँड काऊ असे दोन आपल्याला ऑप्शन जे आहे या ठिकाणी दिसून येतात, है ना. सो या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की ऋग्वेदिक समाज आपण बघतो. ठीक आहे, ऋग्वेदिक समाज, अर्थव्यवस्था या सगळ्यांविषयी आपण अभ्यास केलेला आहे. आणि जेव्हा मी ऋग्वेद तुम्हाला सांगितलं त्यावेळी आणखीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट मी स्पष्ट केलेली होती, ते म्हणजे ऋग्वेद जे आहे या ऋग्वेदामध्ये गायीसाठी आपल्याला युद्ध झालेले दिसून येतं. याचा अर्थ गाय जी आहे एक प्रकारे संपत्ती जी आहे याचं स्वरूप किंवा एक प्रकारचं संपत्तीचं मापन जे आहे गायीच्या आधारावर केलेलं आहे. आणि सोबतच गायीसाठी जे आहे अगण्या शब्दाचा प्रयोग आपल्याला ऋग्वेदमध्ये दिसून येतं, है ना. त्यामुळे इथे अल्टिमेटली जर आपण विचार केलेला तर इथे आपले योग्य उत्तर जे आहे ऑप्शन क्रमांक ए, गाय होणार आहे. ठीक, सो नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या स्थळावरून अर्ली, मिडल आणि लेट पॅलिओलिथिक काळातील दगडी अवजारे सापडली आहे? ए उत्तर प्रदेशातील बेलन घाटी, बी आहे पंजाबमधील सोहन, सी आहे भोपाळमधील भीमबेटका आणि डी आहे राजस्थानमधील डिडवाना. आता बघा, या ठिकाणाहून अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला यापूर्वीचं जे आपलं एक्झामिनेशन आहे या पूर्वीच्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा आपल्याला पहा, जे आपलं पुरापाषाण काळ आहे याला खूप व्यवस्थित करा, स्पेशली स्थळ. मध्यपाषाण काळ आपण अभ्यास केलेला आहे, सो हा मध्यपाषाण काळाचा सुद्धा स्थळ व्यवस्थित अभ्यास करा. त्यानंतर आपण नवपाषाण काळ बघितलेला आहे, नवपाषाण काळातील स्थळ. आता ह्या सगळ्यांची आपल्याला स्थळं एकतर व्यवस्थितरित्या अध्ययन करायचं आहे, ॲज वेल ॲज आपण बघतो की ताम्रपाषाण काळ आणि ताम्रपाषाण काळातील जे महत्त्वपूर्ण स्थळ आहे है ना, इवन यामध्ये आपल्याला जो महापाषाण काळ आपण अभ्यास केलेला आहे, सो हा महापाषाण काळ जो आहे हा महापाषाण काळ सुद्धा आपल्याला योग्यरित्या आणि डिटेलमध्ये यांचं स्थळ जे आहे ते माहीत असणं आवश्यक आहे. आणि याविषयी जर आपल्याला क्लिअरिटी नसेल तर नक्कीच एक्झामिनेशनमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात कन्फ्युजन होऊ शकतं. आणि यावर बघा आता प्रश्न जे आहे येतात. ठीक आहे, ज्याप्रमाणे आपलं प्राचीन भारताचा जो इतिहास आहे यामधील युनिट क्रमांक 1 यातील हे जे भाग आहे ते मागील 2 वर्षाच्या पूर्वीपासूनच खूप इम्पॉर्टंट आहे. दरवर्षी या भागातून प्रश्न आपल्याला येताना दिसून येतं. इवन जर आपण 2024च्या क्वेश्चन पेपरचा विचार केले तर त्यामध्ये सुद्धा महापाषाण काळ याच्याशी रिलेटेड प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात, है ना. सो इथे पर्टिक्युलर काय विचारलं आहे तर पर्टिक्युलर इथे विचारलं आहे अर्ली, मिडल है ना, नॉर्थ पॅलिओलिथिक है ना, पॅलिओलिथिक साईटचं आपल्याला कुठे प्रमाण जे आहे दगडी अवजारांचं प्रमाण आपल्याला कुठे मिळतं तर लक्षात घ्या राजस्थानातील डिडवाना क्षेत्रामध्ये आपल्याला अर्ली, मिडल अँड लेट म्हणजे तीनही पॅलिओलिथिक साईट म्हणजे जे काळ आहे या काळातील अवजार जे आहे दगडी अवजार या काळात आपण बघितला आहे आणि डिटेलमध्ये अध्ययन सुद्धा केलं आहे. ठीक आहे, सो इथे आपल्याला याचं प्रमाण जे आहे ते मिळालेलं आहे. सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर काय आहे, राजस्थानामधील डिडवाना. नेक्स्ट प्रश्न आहे, मेसोलिथिक कालखंडातील पशुसंवर्धनाचे पुरावे खालीलपैकी कोणत्या स्थळावरून सापडले आहे? ठीक आहे, ए आहे ऑड, बी आहे गॉनी, सी आहे बागोर आणि डी आहे लेखनिया. ठीक आहे, सो या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे.
हा, या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की आपलं योग्य उत्तर काय आहे. ओके, हा, या ठिकाणी योग्य उत्तर आपल्याला दिसून येईल बागोर आहे. ठीक आहे, काय आहे योग्य उत्तर? बागोर आपल्याला योग्य उत्तर दिसून येतं. आता बागोर योग्य उत्तर असल्यानंतर समोरच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. तर इथे बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणी सोन्याची नाणी मोठ्या प्रमाणात चलनात आणली? ए आहे ग्रीक, बी आहे मौर्य, सी आहे कुषाण राज्यकर्ते आणि डी आहे शुंग. आता मला सांगा इथे प्रश्न काय म्हणतं? इथे प्रश्न आपल्याला सोन्याच्या शिक्क्यांविषयी विचारलेला आहे. ठीक आहे, सो आता समोर आता हे एक प्रकारचं युनिट 2 मधील एक महत्त्वपूर्ण टॉपिक होतं. ठीक आहे, सो यामध्ये आपण कुषाण शासकांचा अभ्यास करूया. कुषाण शासकांमध्ये विम कडफिसेस आहे, कुडुल कडफिसेस आहे आणि त्यानंतर येतात कनिष्क. ठीक आहे, तर हे प्रमुख शासक आहे. आणि स्पेशली जर आपण बघितलं सोन्याची नाणी, ठीक आहे, तर कुषाण राज्यकर्ते जे आहे, कुषाण राज्यकर्त्यांच्या टाइममध्ये आपण काय बघतो, मोठ्या प्रमाणात सोन्याची नाणी जी आहे त्याचं प्रचलन आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून रोमन नाणी आपल्याला सापडली आहे? ठीक आहे, सो रोमन नाणी आपल्याला कुठे मिळतं? ए दिल्लीमध्ये मिळतं का, बी आग्रामध्ये, सी जयपूरमध्ये की डी अरेकमेंडू. ठीक आहे, अरेकमेंडू आहे ते, अरेकमेंडू. ठीक आहे, सो इथे लक्षात घ्या, पूर्वीपासूनच रोमन आणि भारताचा आपल्याला काय दिसून येतं, व्यापारी संबंध दिसून येतं. आणि या व्यापारी संबंधाची पुष्टी आपल्याला कशा पद्धतीने होते, तर जे शिक्के आपल्याला मिळालेले आहेत त्या शिक्क्यांवरून आपण काय करतो, म्हणजे व्यापार होत असायचं, ठीक आहे, याचं आपल्याला अनुमान येतं. तर हे रोमन नाणी आपल्याला कुठे मिळालेली आहे, अरेकमेंडू म्हणून ठिकाण आहे आणि या अरेकमेंडू नावाच्या ठिकाणाहून आपल्याला रोमन नाणी जी आहे ती मिळालेली आहे. ठीक आहे, अगस्त जे आहे शासक रोमनचे, या शासकाचं नाव सुद्धा त्यावर कोरलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी अरेकमेंडू याचं योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, भीमबेटका कशासाठी प्रसिद्ध आहे? हे आपण अभ्यास केलेला आहे. ए लेण्यांच्या रॉक पेंटिंगसाठी, बी खनिजांसाठी, सी बौद्ध मूर्तींसाठी की सोन नदींच्या उगमासाठी भीमबेटका प्रसिद्ध आहे. ठीक आहे, आणि भीमबेटकाविषयी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं सुद्धा आहे. डिटेल एक्सप्लेनेशन जर बघायचं आहे तर आपण थेरी लेक्चर जे आहे त्याला बघा, ठीक आहे, जेणेकरून आणखीन ह्या टॉपिक आपल्याला क्लिअर होत चालणार. सो भीमबेटका हे लेण्यांच्या रॉक नाणे जे आहे त्यासाठी प्रसिद्ध आहे, ठीक आहे. रॉक पेंटिंग ऑफ केव यासाठी भीमबेटका आपल्याला काय दिसून येतं, प्रसिद्ध दिसून येतं. आणि या पूर्वीच्या एक्झामिनेशनचा जर आपण विचार केलेला तर यापूर्वी सुद्धा एक्झामिनेशनमध्ये हा प्रश्न जो आहे विचारलेला आपल्याला दिसून येतं. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.